खटला त्यांनी लढलेला आहे. आणि तो खटला काय होता तुम्हाला माहिती आहे का, की रेल्वेला जी नगरपालिका पाणी द्यायची, आणि तुम्हाला जुन्या पिढीतल्या लोकांना आठवत असेल की प्लॅटफॉर्म नंबर चार आणि पाचच्या दरम्यान ज्या परदेशात जाणाऱ्या ज्या मेल एक्सप्रेस गाड्या होत्या तिथे ते पाणी भरायच्या, जुन्या लोकांना ते माहीत असेल. आणि ते जे पाण्याचं जे कनेक्शन आहे ते नगरपालिकेचं असायचं. प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि तीनच्या मध्ये मोठी पाण्याची टाकी असायची, त्या टाकीमध्ये पाणी स्टोरेज असायचं. त्या नगरपालिकेचं जे बिल आहे ते बिल रेल्वेनी नाकारलं. रेल्वेनी नाकारल्यानंतर हा खटला जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लढला आणि नुसताच लढला नाही. तुम्हाला सांगतो, कल्याणचं जे दगडी न्यायालय त्या ठिकाणी या खटल्याची सगळी मुवमेंट झालेली आहे. त्याचे कागदपत्र, या ऐतिहासिक घटनेचे कागदपत्र काही काळ कल्याणमध्येच उपलब्ध होते, पण नंतर ते खूप जीर्ण अवस्थेत झाले आणि मग ते जो संपूर्ण तो जो त्याची संपूर्ण माहिती ती ठाण्याकडे शिफ्ट झाली. म्हणजे आधी उल्हासनगरला गेली. त्याचे जे न्यायालयातले, कल्याण न्यायालयातले जे वरिष्ठ अधिकारी ते देखील आता या घटनेला दु दुजोरा देतात. बाबासाहेबांनी ठाणे जिल्ह्यामध्ये खुनाची देखील केस चालवलेली आहे. तशी ही ऐतिहासिक केस आहे. याच्यामध्ये न्यायालयाने निवाडा दिला आणि त्या निवाड्याच्या विरुद्ध रेल्वे यांनी नगरपालिकेला पैसे देण्याचं डिनाय केलं आणि मग पुन्हा नगरपालिका ही बाबासाहेबांकडे, त्या काळातले जे कोणी लोक असतील ते बाबासाहेबांकडे गेले आणि मग ते बाबासाहेबांनी ग्रेटर मुंबई न्यायालयामध्ये हा खटला मांडला. हा दिवाणी सूट होता आणि या सूटमध्ये असा निर्णय झाला की रेल्वे प्रशासनाने जर पैसे दिले नाही तर रेल्वेचं जे वाफेचं इंजिन चालायचं ते इंजिन जप्त करा म्हणून असा न्यायालयाचा तो ऐतिहासिक निवाडा आहे. आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, ते जे इंजिन आहे ते प्लॅटफॉर्म नंबर सातच्या जवळ एक कल्याण पॉवर हाऊस आहे, त्याच्या मागे एकोणीसशे नव्वद पर्यंत होतं ते. तुम्ही कल्याण पूर्वला जर गेले असेल तर जुना रेल्वेचा बोगदा होता, तिथे एक छोटासा दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या मागे एक लूप लाईनला त्या इंजिनला थांबवलं होतं. ते अशी ती स्टोरी आहे. काल हे आयुक्तांना देखील सांगितलं होतं आणि या घटनेशी रिलेटेड असणारं एखादं शिल्प या नगरपालिकेने महामानवासाठी बनवावं. जसं आता तुम्ही माझ्या मागे बघताय ना, ती ही जागा जाणीवपूर्वक निवडलेली आहे. त्याचं कारणच तुम्हाला सांगतो की महानगरपालिकेने कशाला प्रायोरिटी द्यायला पाहिजे, काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आयुक्तांनी या अभ्यासाला पाहिजे. कारण आयुक्तांपर्यंत काही गोष्टी या चुकीच्या जात आहेत आणि ते पाठवणारे नगरपालिकेतले टाउन प्लॅनिंग मधले लोक आहेत जे तिथे वर्षानुवर्ष पडलेले आहेत, त्यांची त्यांच्यावर वेगळं काहीतरी मी आता या एपिसोडमध्ये बोलणार नाही, पण त्यांचं देखील एक भयानक प्रकरण येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला मी दाखवून देईल. तर हा जो विषय काल पॉझिटिव्हली झाला सब याच्यामध्ये बाळ्यामामा खाली आले, त्यांनी शिवसेनेच्या शिवसेनेची जी युनियन आहे उद्धव ठाकरे गटाची, तिथे सचिन बासरे होते, त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. तुम्हाला सांगतो खासदाराची मुवमेंट कालची बघण्यासारखी होती. ते तिथे गेले, तिथेही लोक त्यांना भेटायला आले. रिंग रूटमधले जे विस्थापित लोक होते ते लोक देखील तिथे होते. त्याच्यानंतर गेटच्या बाहेर काही अपंग लोक बसले होते. सकाळपासून ते ठिय्या आंदोलन देत होते, प्रशासनाच्या विरोधात त्यांच्या काही मागण्या होत्या. बाळ्यामामांनी त्या सगळ्या समजून घेतल्या आणि मग पुन्हा मीडियाशी त्यांनी संवाद साधला. ते बाहेर जेव्हा निघाले, निघाल्यानंतर टेंगडेच्या संदर्भातला देखील एक विषय तिथे पुन्हा दुसरा वेगळा विषय तो आला. त्याच्यावर मीडियामध्ये ते बोलले की ज्याला आम्ही धडा शिकू, त्यांनी लोकांची व्यवस्थित वागावं. आणि मग पुन्हा बाहेर गेल्यानंतर ते परत आत आले आणि पायी आले. ते हे कल्याण मधल्या असणाऱ्या लोकांचं हे विशेष भाग्य आहे की त्या लोकांनी जे आंदोलन करत होते, बघा बाळ्यामामा कुठल्या पक्षाचे आहेत काय आहेत, ते खासदार म्हणून आता इथे निवडून आलेले आहेत, पण तिथून ते त्यांच्यावर चालत आले, पुन्हा आयुक्तांकडे पायी गेले. आयुक्तांना त्यांनी त्या अपंग लोकांच्या सगळ्या समस्या त्या सोडवण्यासाठी त्यांना सांगितलं. टेंगडेचा किस किस्सा देखील त्यांना तो तिथं बोलला गेला. तर मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांना <clears throat> जमीन मिळावी खरं म्हणजे तर समाजाची तर मागणी आहेच, पण केवळ समाजाचीच नाहीये, या कल्याणमधल्या असणाऱ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे देखील पत्र, जवळपास पन्नास एक पत्र त्या सगळ्या फाईलला लागलेले आहेत. आणि अशा ठिकाणी एखादं थातूर मातूर कारण म्हणजे बीओटी आहे आणि मग ते त्या लवादाकडे विषय, मग आपण ते असं नको करूया, मग त्याने आम्हाला तपासून बघावं लागेल. एक महामानवाचा हा अपमान आहे की ज्या महामानवानी तुमच्या नगरपालिकेचा खटला पूर्णपणे इथे लढलेला आहे, तुम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे, या देशाचं संविधान या माणसाने लिहिलेलं आहे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत मदत पोचावी हा या असा या महामानवाचा हेतू असायचा. चळवळीतले म्हणजे अनटचेबल आम्ही जे लोक होतो त्यांना त्यांनी मुख्य प्रवाहात आणलं, आपल्या सोबत घेतलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मग पुढं काय घडलं ते ते मी इथे सांगत नाही, पण एक नक्की आहे की नगरपालिकेने पॉझिटिव्ह याबाबत विचार करावा. काल खासदार सुरेश तथा बाळ्यामामा यांनाही हा देखील विषय माहीत नव्हता, हा हा जो लढा आहे याच्याबद्दल माहिती दिली गेली. आणि आयुक्तांचं वेगळ्या पद्धतीचं सुरुवातीला वागणं होतं, पण नंतर त्यांच्याही लक्षात आलं की त्यांचं कुठेतरी त्यांना कोणतरी मिसगाईड करते. टेंगडीची जी नोटिंग आहे ती तर एकदमच विचार करण्यासारखी की मुळामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये तुम्हाला जर कुठेही नवीन प्रस्ताव तो शासकीय जरी असला किंवा निमशासकीय जरी असला, तुम्हाला तिथं सीमांकन करायचं असेल किंवा ती जागा ठरवून घ्यायची असेल तर ते T R L T L R A करतं. त्याच्यानंतर त्याची मोजणी फायनल करायचं काम नगररचना विभागाचं असतं. त्याच्यावर जी नोटिंग पडली त्यांची की ते संबंधित विभाग करून देईल, संबंधित विभाग म्हणजे प्रोजेक्ट विभाग आमचा, तर अशी ती त्यांनी नोटिंग केली. ए डी टी पीने देखील ते अनुसार त्याला योग्य ठरवलं. मुळा मुळामध्ये संतोष डोईफोडेंनी आदल्या दिवशी आम्ही जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो, आमच्याबरोबर कुमार कांबळे होते, सुनील सुनील भाऊ होते, सुनील कांबळे, आमच्या त्या ॲडव्होकेट मॅडम होत्या, कडलकताई होत्या, त्याच्यानंतर राजगुरू मॅडम होत्या, त्याच्यानंतर अजून काही लोक होते असे. सातत्याने ही लोक पाठपुरावा करतात. तर ह्यांना पाठपुरावा करण्याचं कारण असं आहे की खासदार जे आहेत म्हात्रे, त्यांनी त्यांना सांगितले एका माणसाने हे सगळं प्रकरण लीड करावं. कारण सुरुवातीला नगररचना विभागात जे लोक जायचे किंवा बांधकाम विभागात जे लोक जायचे म्हणजे स्मार्ट सिटीकडे, तिथे अधिकारी अशी चर्चा करायचे की तुमच्यात भांडणं आहेत, तुमच्यात गट आहेत आणि मग आम्ही कुणाचं ऐकायचं, असं काहीतरी एक प्लॅन करून हे या प्रकरणाला म्हणजे बाबासाहेब आंबेडकर उद्यानाला प्रॉब्लेम कसा होईल हे ते करत आलेले आहेत. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये नगरपालिका विभागामध्ये टाउन प्लॅनिंगमध्ये असे काही लोक आहेत, मी कोणाचं आता नाव एक्सपोज करणार नाही कारण माझं एक काम चालू आहे, त्याच्यामुळे मी कोणाचं सध्या तरी नाव घेत नाही. त्याच्या पुढे काही जागा निघते का, तिथे आर झोन कसा आला, मग तो कुणाचा आहे, मग तिथं आपल्याला काय भेटते का? तर आमच्या नगरपालिकेतले म्हणजे जे आता बांधकाम क्षेत्रात आहेत ते मुलाच्या नावाने काम करतायत, बायकोच्या नावाने काम करतायत, ते लोक तिथे गेले होते. बघा किती भयान परिस्थिती या नगरपालिकेतली, महानगरपालिकेतली, जी तुम्हाला कालच्या घटनेने, कालच्या या त्या नोटिंगनी आम्ही चक्रावलोय. कारण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या विभागातल्या लोकांचं लक्ष देखील आहे की त्यांचे देखील आम्ही मदत या बाबतीत घेतो की बाबासाहेबांच्या नावाने एक चांगलं काहीतरी तयार व्हावं, ते ऐतिहासिक घटनेला धरून आहे. जसं की आता पलीकडं तुम्ही बघितलं, पलीकडं काय झालेलं आहे, बाबासाहेबांचा स्टॅच्यू लावायचा म्हणून ते सगळं तिकडच्या खासदारांनी त्याला फंड उपलब्ध करून दिला, त्या फंडाचा वापर झाला, मग आता ते स्मारक गळतंय, तो बाबासाहेबांचा स्टॅच्यू चबुतऱ्यावर वर घे वर घेतला. मुळामध्ये <clears throat> आमचे जे महापुरुष आहेत, मग या देशाचे कोणी महापुरुष आहेत ते दर्शनी भागात असले पाहिजे, नव्या पिढीला त्याचं काहीतरी एक कौतुक असलं पाहिजे, ते नव्या पिढीला ते दिसले पाहिजेत. आता ते त्याच्यावरही आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याला उत्तर दिलेलं नाही. असो, तुम्ही याविषयी महानगरपालिकेचे आयुक्त आहेत अभिनव गोयल, माझं लोकांना आव्हान असेल, बाबासाहेब कुण्या एकट्या जातीचे, एकट्या धर्माचे नाही आहेत, ते तुमचे आमचे आहेत. ह्या देशाला वळण लावा म्हणून त्यांनी बऱ्याच काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, ज्या अजूनही जे गव्हर्नमेंट जे सुरू आहे ते बऱ्याच गोष्टी त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, मग असं त्यांनी एखाद्या धर्माचं नाही बघितलं त्यांनी, म्हणून ते हिंदू कोड बिलचा विषय वारंवार येतो की वेगळ्या लोकांमध्ये पण त्यांचं बदल व्हावा. महिलांच्या बाबतीत त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी केलेल्या आहेत. त्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान असेल, लोकांना आव्हान असेल, कारण तुम्ही आता या बाबतीत आयुक्त अभिनव गोयल यांचे नंबर पब्लिक डोमेनमध्ये आहेत, पब्लिक डोमेनमध्ये त्यांचा ईमेल देखील आहे, तर त्यांना ईमेल पाठवा. आणि इतकी मोठी ऐतिहासिक घटना असताना आता शिवाजी महाराजांचं आपलं खूप सुंदर तिथे एक स्मारक आता तयार झालेलं आहे की नौदलाचं. मुळामध्ये नरेश कुंभार असताना त्यांनी जे डिझाईन सादर केलं होतं दोन हजार दहा साली, ते डिझाईन सुनील जोशी नावाच्या एका करप्ट अधिकाऱ्यांनी रद्द केलं होतं फक्त एकवीस लाखासाठी. एकवीस लाखासाठी त्यांनी त्या काळातलं जे डिझाईन केलं होतं इतकं सुंदर केलं होतं, त्याची बातमी सहारा मुंबईने केली होती. ओनगावला मी त्याच्या कारखान्यात जाऊन आलो होतो. ते सगळे ते दर्या राजा आणि मग ते सगळे शिवाजी छत्रपती महाराजांचं जे पूर्ण आरमार, ते दौलत खान वगैरे खूप सुंदर केलं होतं. आणि तो त्या काळातला जो त्याला जो टच दिला होता. पण असो, ही पण एक मोठी ऐतिहासिक घटना आहे आपल्या आपल्या कल्याणकरांची. आम्हाला सातत्याने त्याचा अभिमान वाटतोय. तशीच ही घटना देखील आहे बाबासाहेबांची. तर ह्याच्यामध्ये लोकांनी आता पुढे येऊन या सगळ्या मागण्या केल्या पाहिजेत, आयुक्तांना पत्र पाठवली पाहिजेत, त्यांना ईमेल केले पाहिजेत आणि समाजामध्ये एक आवाज उचलला पाहिजे. टेंगडेसारखे जे लोक आहेत जे धंद्यामध्ये व्यवसायामध्ये कुठंतरी बेनिफिट बघतात, आता हा विषय मी सध्या परत नाही काढणार, पण <clears throat> त्याच्यावर आमचं काम चालू आहे. पण अशा लोकांना किमान ही ऐतिहासिक घटना ते मागणी कोणासाठी आहे काय आहे, याची कमीत कमी जाणीव पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याच्याबद्दल मला तुम्ही थेट संपर्क करू शकता. पब्लिक डोमेनमध्ये माझे नंबर आहेत, ईमेल आहेत, तुम्ही माझ्याशी थेट संवाद साधू शकतात, इनबॉक्सवर माहिती देऊ शकतात. कारण दोन हजार चौदापासून आम्ही मेनस्ट्रीम मीडियापासून थोडंसं लांब झालो. नॅशनल मीडियात काम केलेलं आहे आम्ही, पण काही अशा गोष्टी येतात की ज्या सोशल सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म फार ताकदीचं आहे. तुम्ही जसा त्याचा वापर करणार तसं ते आहे, ती दुधारी तलवार आहे सोशल मीडिया. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, ह्याच्यात तुम्हाला अजून काही मुद्दे सुचवायचे असेल ते मला सुचवू शकतात आणि आयुक्तांना पत्र तुम्ही देखील पाठवा, एवढी माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.